बघा किती म्यूट आहे. I love this. मत्त हे बोट मोठं हालतं ग नानाच्या. आणि हा चाकू ना मी रिसेंटली परचेस केला. अशाने असं शेप शेपनी कट होतं ना. तर एक गोष्ट परत मला सांगायची होती की दुधातली जी मलाई आहे ना ती खूप हेल्दी असते. म्हणजे परत एक ॲडिशन झालेला आहे, मी माईक घेतलेला आहे. Good night, good night. बस नानू, गाडीवर बसून जा. हां, हळू हळू. हां, भुम भुम करत बाबाजवळ ये. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज संडे आहे. कालचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. आम्ही गेलो होतो तुळशीबागेत आणि मस्त शॉपिंग केलेली, काय काय सगळं घेतलं हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे ऑलरेडी. आणि आता सकाळ झाली, बऱ्यापैकी उशिरा झाली आमची सकाळ. आम्ही खूप थकलो होतो, सो उशिरा उठलो. आणि काय झालं नानो, आणि आता म्हटलं चला ब्रेकफास्ट बनवू घरी. तर आज छान पोहे बनवणार आहे मी खूप दिवसानंतर. नानू नको बेटा, त्या रोबोला त्रास नको देऊ ग. ते काय ड्रेस घालते पा, किती क्यूट क्यूट ड्रेस आहे गो नानू. वाव, बापरे नानू किती क्यूट, बघा किती म्यूट आहे.
बाबडी.
I love this cuteness. अरे बापरे, नानू डान्स पण करते. ओ my God, ओ मा माझी क्युटी.
नानू हसते कशी ग?
अरे
नानू हस.
दिसतो भारी.
नाही, मी खाऊ नानू.
नानू असं कर, इकडे बघ मी करते डान्स. हे बघ, दिसते मी भाली लाजा फोटो माझा. ओले बाबा. आणि हा आहे माझा ड्रेस, एक्झॅक्टली अनायाचा जसा आहे तसाच मॅचिंग माझाही आहे. आणि सेम कलर, यावेळेसचा कलर खूप सुंदर आलेला आहे. बर्थडे जसं आम्ही ट्विनिंग केलं होतं तसंच आम्ही आता Receptionमध्ये करणार आहे. तर हे आहे आमचं आउटफिट Receptionसाठी. आधी ब्रेकफास्ट करायचा होता आणि त्यानंतर मग कपडे ट्राय करणार होतो, पण रोशनने ते आपलं सुरू करून दिलं, अनाला ड्रेस घालून दिला लगेच. मग मी पण तिकडे गेली आणि ब्रेकफास्ट थांबवून दिला होता. सो तिचा ड्रेस ट्राय करून बघितला, तिला खूप सुंदर दिसत होता. त्यानंतर मग म्हटलं चला आता ब्रेकफास्ट बनवू. मग आमच्यासाठी पोहे बनवायला घेतले, पटापट पोहे बनवले आणि आमचा नाश्ता करून घेतला.
सो सकाळी उठल्यापासनं असं सगळं चाललेलं असतं. ब्रेकफास्ट केलं फक्त आणि वेळ कसा जातो ना हेच कळत नाही. आणि विकेंडलाच आम्ही निवांत सगळ्या गोष्टी करतो. आज पण बाहेर जायचं आहे, कारण विकेंडलाच बाहेरची सगळी कामं होतात. वीकडेला मग काम एका काम, मी पण माझी एडिटिंग, घरातली शूटिंग, जे काय सगळं असतं ते घेते. पण व्लॉग मोठा मी मोस्टली विकेंडला शूट करते, कारण आम्ही असं फ्री फ्री सगळं आरामात करतो. तरी रोशनला थोडंसं काहीतरी ऑफिसचं काम होतं, रोशन तो करत बसला आता आणि मी घरातली कामं करणार आहे, कारण अनायाला झोपवून दिलेलं आहे. ब्रेकफास्ट झाल्यावर माझे छोटे मोठे प्रमोशनचे कामं होते, म्हणजे स्क्रिप्ट देणं. म्हणजे ते तुम्ही जो प्रमोशनचा व्हिडिओ बघता ना इंस्टाग्रामवर, त्याच्यामागे खूप साऱ्या गोष्टी असतात. ते म्हणजे त्याची पहिले स्क्रिप्ट रेडी करावी लागते, ते त्यांना द्यावं लागतं. मग स्क्रिप्ट अप्रूव्ह झाली की त्यानंतर मग ते प्रॉपर शूटिंग, मी ड्रेस कुठला घालणार आहे, अनाया कुठला घालणार आहे, हे सगळं आधीच द्यावं लागतं. म्हणजे ते सगळं प्लान शूट असतं. सो त्याच्यासाठी आधी खूप सारी प्रिपरेशन असते आणि ती मग आता आम्ही करत होतो. प्लस मला फर्स्ट क्रायचं सुद्धा कोलॅबरेशन होतं, त्याचं काहीतरी ऑर्डर द्यायचं होतं, पण ते मला ऑनलाईनचं शोधत बसायला ना खूप वेळ लागतं. मग अनायाला काय पाहिजे आहे, मग मला आठवायचं, मग ते बरोबर ऑर्डर करायचं. सो त्याला वेळ लागणार होता आणि अनाया झोपली आहे, तर म्हटलं आता हा वेळ घालवायला नको, आपण घरातली कामं करू. कारण तिच्यासोबत कामं करायला 1 तास जर लागणार असेल तर मग ते काम आपलं 15 ते 20 मिनिटात होतं. म्हणून म्हटलं पहिले घरातली कामं करून घेते आणि नंतर मग ती उठल्यावर ऑर्डर वगैरे रात्री तरी झोपता झोपता पण ते म्हणजे तिला फीड करता करता पण होतं. सो म्हणून मी ती राहू दिलं आहे. आता पहिले काम सुरू करते. घरात इतका राडा पडलेला आहे, एक दिवस जरी घरात माणूस नसला ना तर पूर्ण राडा होऊन जातो. आमचे Receptionसाठी जे ड्रेसेस म्हणजे आम्ही तयार केलेले आहे ते कुठनं काय केले याचे डिटेल्स तुमच्याशी शेअर करते. मी पुढे पण ब्लॉगमध्ये करणार जेव्हा मी घालेल, पण आता पण तुम्हाला सांगते. जे जिथनं आम्ही बर्थडेचे ड्रेसेस घेतले होते अनायासाठी आणि माझ्यासाठी, ट्विनिंग केलं होतं आम्ही तेव्हा पण, ते तिथनंच आता हे ड्रेसेस ऑर्डर केलेले आहेत. ते AURA FASHION INSTA म्हणून त्यांचं पेज आहे. त्यांचं इंस्टाग्राम पेज प्लस त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. जेव्हा मी बर्थडेचे ड्रेसेस घेतले होते तेव्हा पण त्याचा खूप छान रिस्पॉन्स आला होता. सगळ्यांनी विचारलं होतं की हे कुठनं घेतले आहे, कारण ड्रेसेस खूप सुंदर झाले होते. पण आता त्याच्यापेक्षाही छान आहेत. म्हणजे कलर तो जो होता तो पण छानच होता, हा त्याच्यापेक्षा सुंदर कलर आहे आणि मला एकदम डिसेंट आणि सुंदर वाटले, खूप सुंदर. अनायाचा ड्रेस तर वाव, ऑसम आहे. सकाळी सकाळी ते आले होते तर पहिले तेच घालून बघितलं. तर तुम्हाला आणखी काही डिटेल्स हवी असतील त्यांच्याबद्दल तर मला कॉमेंट करा, मी तुम्हाला सांगते. आणि आता चला मी कामाला लागते. आणि अशी नानूची 10 मिनिटाची झोप होती, 10 मिनिटात मॅडम उठून बसलेले आहेत. का ग नानू, कशाला उठली तू? थोडीशी झोपली पण नाही तू.
झोप झाली म्हणा माझी.
काय पिता नानू? नानू सगळं खाते पिते. यम्मी आहे.
बटर मिल्क काय नानू ते मिल्क.
हां, यमी आहे का नानू?
हा.
Yummy yummy yummy
yummy yummy. कसं आहे नानू?
मत्त मत्त. हे बोट मोठं हालतं ग नानूच्या.
आणि असा विचार केला होता की आता अनाया झोपलेली आहे तर पटापट घरातली कामं आवरून घेते. तुमच्याशी फक्त 5 मिनटं बोलली आणि अनाया उठून बसली. तर 10 मिनटाची तिची झोप होती. एकतर झोपवायला 10 मिनटं लागतात आणि त्यानंतर फक्त 10 मिनटं झोप घेते आणि मॅडम उठून बसून जातात. सो असं कधी कधी होते, नाही तर जनरली तिची दुपारची झोप ते 1-1.5 तासाची असते. मग आता नाही झोपली तर परत ती दुपारी झोपणार. सो म्हटलं जाऊ दे, आता ती उठली तर उठली, आपली कामं आपण सुरू करूया. आणि मग साफसफाईला सुरू केलं. संडे म्हटला की घरातली सगळी साफसफाई असं पुसून घेणं, सगळं फर्निचर वगैरे झालेलं असतं, नाहीतर मग वीकभरात भरपूर धूळ येते घरामध्ये. सो संडेला असं सगळं छान प्रॉपरली पुसून वगैरे घेते मी. आणि मला खूप जणांनी विचारलं की ताई बाई नाही का घरात कामाला? सो फक्त भांड्यांना बाई आहे. ॲक्च्युली आधी होत्या, म्हणजे फेबपर्यंत माझ्याकडे मावशी होत्या झाडू फरशीला पण, पण त्या गेल्या तर त्याच्यानंतर काही मला चांगल्या मावशी मिळाल्या नाही. आता भांड्यांना आहेत, पण झाडू फरशीसाठी आमच्याकडे ॲक्च्युली मावशी करायला नाही म्हणतात, कारण आमची ना ब्लॅक टाईल्स आहे, ती पण ग्लास आहे, तर ती पुसायला थोडीशी जड जाते. एकदम प्रॉपर खूप हळूहळू एकदम कोरडा कापड करून असं सगळं पुसावं लागतं. म्हणून मग पर्यायाने ते आता सध्या आम्हालाच करावं लागतं आहे. तर मी आणि रोशन, रोबो आहे आमच्याकडे, तर तो झाडू तरी करून घेतो, पण आता आज जास्ती साफसफाई केली म्हणून म्हटलं चला हाताने झाडू पण करून घेऊ. सो झाडू करून घेतला, फरशी करून घेतली, कपड्यांच्या घड्या केल्या, सगळं पुसून वगैरे घेतलं आणि अशा प्रकारे माझी सगळी साफसफाई आवरलेली आहे. हे सगळं आवरता आवरता बराच वेळ झाला होता. अनायाच्या झोपायची वेळ झाली होती, तिला झोपवून दिलं. आणि संडे आहे तर म्हटलं ती झोपली निवांत, तिचे कपडे प्रेस करून घेऊ. आमचे आम्ही बाहेर टाकतो, पण तिचे मी घरात करते. आणि आज माझ्याकडनं एवढा मोठा कांड झाला की यानंतर ठरवलं आहे घरात तिचे कपडे प्रेस करायचे नाही. रोशन मला नेहमीच म्हणतो की तिचे कपडे प्रेस करून तुला काय मिळतं, वेळ जातो, ती झोपल्यावर तुला तेवढं ॲडजस्ट करून सगळं करावं लागतं. कारण ती न झोपता जर केलं तर ती प्रेसला हात लावायची भीती असते, म्हणून ती न झोपता हे काम मी कधीच करत नाही, ती झोपल्यावरच करते. मग खूप सारी ॲडजस्टमेंट आहे, तर तू का अशी ॲडजस्टमेंट करते? तिचे 4 ते 5 असे ड्रेसेस असतात जे प्रेस करायचे असतात, बाकीचे तर घरात घालायचे प्रेस करत नाही. सो तू ते आपल्या कपड्यांबरोबर बाहेर देऊन दे. असं वाटतं इतक्या छोट्या कपड्याचे का 10 रुपये द्यायचे आहे, जाऊ दे ना, मी घरात 2 मिनिटात ते प्रेस करून घेते. पण आजपासून मी ठरवलं आहे की नाही, ते बाहेरच प्रेसला द्यायचे.
आणि रोशनचं म्हणणं मला खरंच पटलेलं आहे, कारण मी इथे मोठं नुकसान केलं. जेवढे पैसे आतापर्यंत प्रेसला लागले नसते ना, तेवढं मी ते ब्लँकेट जाळलं आहे अनायाचं.
सो फायनली आता मी फ्रेश झालेली आहे आणि अनायाच्या स्नॅक्सची वेळ झाली. तर म्हटलं आता काय, रोशननी आंबे ऑर्डर केले होते आणि मला माहिती नव्हतं, आता आले तर म्हटलं चला तिला मँगोज देते. तिचा मँगो खूप जास्ती फेवरेट आहे, कारण हा कुठला आंबा आहे माहित नाही बाबा, लालबाग. हा असा लाल दिसला म्हणजे लालबाग. नानू आली, नानू आली, नानू आली. चला नानूला मँगो कापून देते मम्मा. मँगो, नानू मँगो खाणार. आणि हा चाकू ना मी रिसेंटली परचेस केला. अशाने असं शेपनी कट होतं ना, तर मुलांना फ्रुट्स कुठलेही कट त्याच्याने करून दिले ना त्यांना खायला मज्जा येते. असं काहीतरी एकदम छान वेगळ्या शेपचं दिसतं. तर तिला मी मस्क मेलन किंवा सगळे बाकीचे जे काही फ्रुट्स आहेत ते यानेच कट करून देते. तिला असं छान वाटतं, काहीतरी वेगळ्या शेपचं आम्हाला भेटलंय असं. असं कट होतं त्यांनी. तर तिचं आंबा खाणं चाललेला आहे, तिला कापून दिला. तोपर्यंत आता आमच्यासाठी चहा ठेवते. पण एक गोष्ट परत मला सांगायची होती की दुधातली जी मलाई आहे ना ती खूप हेल्दी असते, म्हणजे त्यांच्यासाठी खूप हेल्दी असते, आपल्यासाठी फॅटी असते. सो काइंड ऑफ लोणी, तर लोणी, तूप किंवा दही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्यांच्यासाठी भरपूर कॅलरीज देतात. म्हणजे खूप जणांचा हा प्रश्न असतो ना की माझं बाळ फार जेवत नाही, सो त्यांना अशा वस्तू द्या ज्यातून त्यांना भरपूर कॅलरीज मिळेल. तर त्यापैकी एक म्हणजे दुधातली साय. तर ती अनायाला लकीली खूप आवडते आणि ती मज्जेत खाते. सो म्हणून मी जेव्हा केव्हा दुधातली साय काढते तिच्यासाठी काढते वाटीमध्ये आणि तिला देते, तिला खूप आवडते ते. सो आता पहिले तिच्यासाठी दुधातली साय काढते आणि मग आमच्यासाठी चहा ठेवते. चालली का तू भूर? तोंड पुसलं का तुझं?
अरे माझा शू
परत एक ॲडिशन झालेला आहे, मी माईक घेतलेला आहे. माझ्याकडे ऑलमोस्ट सगळा सेटअप आहे. तुम्ही मागे लाईट बघत असाल, चांगला ट्रायपॉड आहे, नंतर लाईट आहे. माईक नव्हता माझ्याकडे आतापर्यंत. आणि जेव्हा आम्ही आउटडोअर शूट करतो किंवा मला फ्रंट कॅमेरामध्ये बोलायचं असतं तेव्हा माईकची गरज असते. रेग्युलर आपल्या व्लॉगिंगसाठी तरी नाही, पण बाहेर जेव्हा जातो ना किंवा जे ॲडव्हर्टिजमेंटचे शूट्स असतात तेव्हा मला माईकची गरज असते. फायनली आज मी तो घेतलेला आहे. तर ते आणायला आम्ही बाहेर गेलो होतो. या व्यतिरिक्त पण आम्हाला बऱ्याच वस्तू घ्यायच्या होत्या, पण अनाया झोपली होती आणि आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही परत घरी आलो. तर फक्त भाजीचं घेऊन आलेली आहे, तेवढं आता मी लावते आणि अनायासाठी जेवण मी बनवते आहे. सो असा होता आजचा कंप्लीट दिवस. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला सांगायला विसरू नका कॉमेंट्समध्ये. आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि एंड करताना अनाया तुम्हाला बाय बाय म्हणणार आहे. हां बेटा, Bye Shriya, good night, good night, see you tomorrow, tomorrow. <laughs> Nanu सगळं काही बोलते. आणि नानू तिच्या गाडीवर पण आज मस्त फिरत होती. गाणे कसे लावले होते का नानू तू? तिकडे बूम लावले होते. तू दाखवते का एकदा गाडी चालवून? बरं, हा जा दाखव. हो का? हा नानू हो पण खूप छान म्हणते आता. पहिले फक्त नानू सगळ्या गोष्टींना नाही म्हणायचे, आता हो. <laughs> लाजली. चल मग जा, गाडी चालवून दाखव एकदा पटकन. अले डान्स नाही रे, चालवून दाखव. गाडीवर बस, बस नानू, गाडीवर बसून जा. हा हळू हळू, हा बुम बुम करत बाबाजवळ ये.
का?
अरे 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 अरे,
असं फिरवायचं ना ते असं असं.
येस.
ये हाय फाय.